काय शाहिद भाई, आज कुठले माहिती व्हिडिओ मध्ये द्यायला आपण आज इथं बसलेले आहे, थोडस सांगा ना. ही फाईल कुठली उघडलेली आहे आणि हा कम्प्युटर स्क्रीनवर महाराष्ट्राचा नक्षा कसं काय तुम्ही ठेवलेला आहे, तर सांगा शाहिद भाऊ, ही फाईल पहिला दाखवा आम्हाला राव, लय उत्सुकता आहे.
मित्रांनो, ही माहिती जी आज तुम्हाला देणार आहोत आम्ही आणि ही माहिती जी तुम्हाला भेटणार आहे, ही जागेची, कागदपत्रांची, हे सर्व माहिती आज तुम्हाला हे बघू शकता तुम्ही. हे चलन आहे. हे चलन नंतर इथं तुम्हाला इंडेक्स टू भेटतो. इथं खरेदी खत हे टायटल असतं इंडेक्सवर. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यांची जे आपण सामायिकमध्ये सात बारा वगैरे करून देतो त्या सर्वांची नावं या खरेदी खतमध्ये येतात. इंडेक्स टू मध्ये बी तुम्हाला सर्वांचे नावं भेटणार आहेत. आणि ह्याचं सात बारा तुम्ही ऑनलाईन हे असं बघू शकता. तुम्ही डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन कुठल्याही राज्यामध्ये, महाराष्ट्र असून दे, महाराष्ट्राच्या बाहेर असून, तुम्ही ऑनलाईन तुमचा सात बारा आला आहे का नाही आला आहे याची माहिती तुम्ही या कॅम्प्युटरद्वारे किंवा तुमच्या मोबाईलवर सुद्धा घेऊ शकता. पण तुम्हाला पहिल्यांदा जागा खरेदी करणे, तुमच्या जागेवर तुमचं नाव येणे, सातबाराला खरेदीला तुमचं नाव असणे हे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला जे सामायिकमध्ये खरेदी खत करून देतो किंवा ॲग्रिकल्चर जागा देतो, त्या जागेचा संपूर्ण हक्क ताबा तुम्हाला वहिवाटीचा असून दे आणि किंवा विकायचा असून दे किंवा घर बनवा.
अहो खरंच ऑनलाईन सात बारा आणि शाहिद भाऊनी जे दाखवलं आपल्याला जबरदस्त दाखवलं. शाहिद भाऊ धन्यवाद करतो मी. आणि बघायला गेलं म्हणजे व्हिडिओ अजूनपर्यंत चालू केलं नाही. मी तुम्हाला अजून एक सांगतो की आपल्याकडे जी प्रॉपर्टी म्हणजे जागा प्लॉट अवेलेबल आहे सध्याला पाच लाख तीस हजार वाले प्लॉट आहे. हायवे पासून एक किलोमीटर बाजूला आहे, हायवे पासून एक किलोमीटर. आणि बघायला गेलं चार लाख तीस वाले तीन किलोमीटर बाजूला आहे. पण कासारी फाटा वाघोलीच्या पुढं शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा आहे, पाच लाख तीस ला प्लॉट आहे. आता हे प्लॉट तुम्हाला बुकिंग करायचे असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. बघा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. आणि शाहिद भावाकडे पण सुद्धा आहे आठ लाखामध्ये दहा गुंठे जागा, त्यांचा नंबर सुद्धा घ्या.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट. प्लॉट व्हिजिट करायचे असेल, काही माहिती हवी असेल, क्वेरीज प्रश्न असतील तुमचे काही, तर ते सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्ही या नंबरवर फोन करून घेऊ शकता.
बिलकुल. आणि मंडळी आठ लाखामध्ये दहा गुंठे कशी काय? आणि ही जी जागा आहे आपल्याकडं पाच लाख तीस वाली, इथं काय इन्व्हेस्टमेंट करावं? शिक्रापूरच्या इथली जागा जी कासारी फाट्या मधली जागा एकदम हायवेला बाजूला जागा, ज्याची किंमत जी आहे पाच लाख तीस हजार, कॅश मध्ये तर पाच लाख तीस आहे, सुलभ हप्त्यामध्ये किती असणार आहे ते सगळं जाणून घेण्यासाठी बघा मंडळी एकच काम करायचे. बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला जागा नाही खरेदी करायचं, पण मी तुम्हाला एक सांगणार आहे की जागा खरेदी केल्याने डबल ट्रिपल पाच गुणे जास्त फायदा होऊ शकतो. शब्द देतो मी, पण हा जो व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. शिक्रापूरच्या कासारी फाट्याच्या पाच लाख तीस हजाराच्या प्लॉट बद्दल आणि चार लाख तीस हजाराच्या प्लॉट बद्दल आणि आठ लाखामध्ये दहा गुंठे कुठल्या भागामध्ये आहे तर जाणून घ्या मंडळी. व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel आहे. दोन टक्के द्यायची इथं गरज पडणार नाही, कारण की दोन टक्के वाले आपण एजंट ब्रोकर नाहीये मंडळी,
आणि इथं फसणार पण नाहीये.
फसणार पण नाही शंभर टक्के. बघा, भरपूर लोकांना मी एक विनंती, म्हणजे सगळे जे बघणारे लोक आहेत त्यांना एकच विनंती म्हणतो की स्टार्टिंग पासून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, संपूर्ण माहिती एकदम तफसीलनी, एकदम तंतोतंतोची तुमच्यासाठी आपण इथं देतो. मंडळी, Pune Property Views वर भरपूर असे प्लॉट आलेले आहेत, तर स्टार्टिंगला नंबर घ्या माझा nine zero two eight seven five zero four double nine. पण नंबर का घेतलं त्याच्याबद्दल तर पण जाणून घ्या. अहो नंबर नुसतं घेऊन फायदा काय तुम्हाला? पण आज मी तुम्हाला त्या जागेबद्दल बोलणार ना, शिक्रापूरच्या इथं कासारी फाटा आणि कासारी फाट्याला चिटकून हे प्लॉट एक किलोमीटरच बाजूला, म्हणजे पुण्याच्या पुण्यातच एक किलोमीटर बाजूला प्लॉट. बरेचसे लोकांना असं वाटलं असेल की आमच्या घरापासून एक किलोमीटर बाजूला प्लॉट असणार आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
समजणे आणि असणे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
शाहिद भाऊ, आपण व्हिडिओ बनवलेला आहे, व्हिडिओ मध्ये आपण माहिती देतो, बरोबर ना?
काय होतं, संपूर्ण जे लोक आहेत काही ते पूर्ण व्हिडिओ बघत नाहीये. ते म्हणतात ना की आपल्याला टायटल बघून खूप खुशी होते की अरे पुण्यामध्ये आपल्याला ह्या रेटमध्ये एवढी जागा भेटत आहे, पण ऍक्च्युली मध्ये ते जागा जाऊन बघणे, त्या जागेवरचे पेपर बघणे, कागदपत्र बघणे, तुम्हाला किती पैसे भरून भेटणार आहे, किती तुम्हाला भरायचे आहेत का नंतर फक्त भरतच राहायचं आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला विचार करायचा आहे, बघायचा आहे आणि मग तुम्हाला प्लॉट खरेदी करायचा आहे आणि मग तुमचं घर बनणार आहे. असं स्वप्नात घर बघून बांधलं जात नाही. नुसतं खयाली पुलाव जे म्हणतात की फक्त खयाली मध्ये बघून तुम्ही तुमचं घर बनवू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला यावं लागणार आहे, वेळ काढावा लागणार आहे आपल्या घरासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या भविष्यासाठी आणि तुमचे जे मेहनतीचे पैसे आहेत ते चांगल्यासाठी लागण्यासाठी ते तुम्हाला करणं गरजेचं आहे.
बिलकुल मंडळी, एक किलोमीटर बाजूला किंवा तीन किलोमीटर बाजूला किंवा एक लाख रुपये डाऊन पेमेंट किंवा दोन लाख रुपये डाऊन पेमेंट.
किंवा जेवढे तुमच्याकडे आहेत तेवढे तुम्ही डाऊन पेमेंट करून तुम्ही जागा नावावर करून घेऊ शकता.
बिलकुल बिलकुल,
एवढा आम्ही तुम्हाला विश्वास देतो की शंभर टक्के तुम्हाला तुमची जागा जी एक हजार स्क्वेअर फूट आहे त्यामध्ये एक स्क्वेअर फूट पण कमी भेटणार नाहीये.
शंभर टक्के मॅम.
भरपूर लोकांना ही भीती असते की हे पैसे घेतात एका गुंठ्याचे आणि देतात नऊशे स्क्वेअर फूट, आठशे स्क्वेअर फूट, अशी भरपूर ठिकाणी झालेलं आहे.
झालेले झालेले प्रॉब्लेम झालेले.
कारण की डेव्हलपर जे असतात ते रोड सोडून कोणी विकतो, कोणी रोड धरून विकतो, तर ते प्रॉब्लेम्स असतात. त्यामुळे भरपूर जागी लोकांची फसवणूक होती. त्यांना आठशेचं बांधकाम करायचं असतं पण प्लॉटच असतो नऊशे स्क्वेअर फूट, मग दोन दोन स्क्वेअर फूट चारी बाजूने सोडलं की मग ते आठशेचं बांधकाम होत नाही, मग त्यासाठी अजून कमी होऊन जातं. त्यासाठी त्यांचं ते सर्व ते बिघडतं. ते बिघडू नये त्यासाठी आम्ही तुम्हाला सर्व माहिती जी आहे ते आता पहिलंच देतो की एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट असणार आहे. पुण्यापासून पस्तीस पस्तीस किलोमीटर असणार आहे. हायवे पासून एक किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर जसे कासिमभाईंनी सांगितलं तसं असणार आहे. आणि प्लॉटची किंमत ही चार लाख दोन किलोमीटर तीन किलोमीटरला असणार आहे, पाच लाख ती एक किलोमीटरला असणार आहे. आणि तीस हजार जे आहे ते पेपर खर्च तो तुम्हाला वेगळा करायचा आहे. त्यामुळं कासिमभाईंनी पाच लाख तीस हजार रुपये ही जागेचा रेट सांगितला आहे आणि चार लाख तीस हजार सांगितलेला आहे.
एवढं शुद्ध बोलून एवढं शुद्ध बोलून मग कळत नसेल तर माणूस जाऊन फसणार असं ना, बरोबर ना शाहिद भाऊ?
ते कसं होतं,
कारण की काय होतं माहिती का, टायटल वागतात लोक लोक. शाहिद भाऊ, आपण बोर्डवरती लावलं ना, काय म्हटले की एक किलोमीटर पुण्यातून एक किलोमीटर एक लाख रुपये आणि पुण्यातून तीन किलोमीटर दोन लाख रुपये, काहीतरी असंच लावलेलं आहे. आणि टायटल काय आहे ते पण बघू शकता. त्याच्यामध्ये मी बोललो नाही की पुण्याच्या या लोकेशनला त्या लोकेशनला गरज.
पण व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व सांगतो की पुणे नगर रोड, सणसवाडी, शिक्रापूर, वाघोलीच्या पुढे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्येच आम्ही संपूर्ण डिटेल देतो. आणि जर तुम्ही कॉल करून लोकेशन मागवलं तर तुम्हाला ते लोकेशन बी आम्ही सेंड करतो, जागेचे कागदपत्र सेंड करतो, लेआउट सेंड करतो, फोटो, व्हिडिओ काय हवं तुम्हाला तुम्ही जागेवर बसून बघू शकता.
बिलकुल. बरं मंडळी, आठ लाखामध्ये दहा गुंठे खरेदी करायचं का तुम्हाला? करायचं का? नंबर द्या शाहिद भाऊ पहिला.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट हा माझा नंबर आहे. जर कोणाला शेती खरेदी करायची असेल, पुण्यापासून
हा, शेतीचं नाही नाही शेतीचं सांगू आपण पहिला. आठ लाखामध्ये दहा गुंठे जे आहे ते प्लॉट आहे.
प्लॉट आहे पण शेत जमीन आहे, त्यामध्ये दहा दहा गुंठ्याचे आपण प्लॉट केलेले आहेत.
हा, शेत जमीन आहे, प्लॉट केलेले.
कोणाला घर बनवायचं असेल, कोणाला शेती करायची असेल तर एकच आहे.
वर्ग क्रमांक एकच आहे का? हा, वर्ग क्रमांक एक मध्ये तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठ्याची खरेदी खत होणार आहे. मंडळी, हे जे प्लॉट जे आहे ना, बघा, इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने का चांगले आहे की बाजूला जे काय एअरपोर्ट होणार आहे ते होणार नाही होणार ते पण बोलू शकत नाही, पण होणार आहे ते. तिकडं एअरपोर्ट झालं, इथं डबल ट्रिपल फायदा झाल्याशिवाय कोण अडवणार नाही, कारण की मालकी हक्क तुमचा असणार आहे. डायरेक्ट दहा गुंठे आठ लाखामध्ये खरेदी खत, पण इथं जे असणार आहे कॅश मध्ये व्यवहार होणार आहे, व्यवहार कॅश मध्ये करायचं, बरोबर ना?
आता भरपूर लोकांचं असं असतं की लोकेशन, आता कोणाचं गाव नगर रोडला आहे तर कोणाचं गाव सोलापूर रोडला आहे. ज्या लोकांना सोलापूर रोडला हवं त्या लोकांना सोलापूर रोडला पण आपण देऊ की चार लाख पाच लाख रुपये गुंठा, दहा गुंठे पण देऊ, फार्म हाऊस पण देऊ, शेती पण देऊ, वीस गुंठे तीस गुंठे हे सोलापूर रोडला तुम्हाला भेटेल. आणि नगर रोडला जे आहे ते तुम्हाला फक्त प्लॉटच भेटतील, चार लाख पाच लाख रुपये, हायवे पासून एक किलोमीटर दोन किलोमीटर.
आता शेती तुम्हाला जी पाहिजे एक लाख रुपये गुंठ्याने तुम्हाला ती पण दहा गुंठे शेती खरेदी करायला लागणार. आता ती बागायत असणार आहे, काय असणार आहे, तुम्ही येऊन बघायचं तिकडं, बरोबर ना? पण हे आठ लाख किंवा शेती बघायला यायचं असेल तर त्याच्यासाठी पंधराशे रुपये तुम्हाला डिपॉझिट करायला लागणार आहे. का की गाडीचा भाडा आहे आणि तुम्ही जसं खरेदी खत वगैरे झालं तर आम्ही पंधराशे नाही तुम्हाला दोन हजार रुपये तुम्हाला परत करू, पण तुम्हाला दीड हजार रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे गाडीचा भाडा, बरोबर का शाहिद भाऊ, का खोटे?
बरोबर आहे. आणि
कारण की लांब आहे ना ते, जो, जो प्रवास जो आहे तर साठ साठ किलोमीटरचं आहे, येणं जाणं साठ एकशे वीस किलोमीटर आपल्या इकडून. त्यामुळं मी म्हटलं की पंधराशे रुपये ठीक आहे गाडीचा जो काय भाडा, दिवसभर जातो मंडळी. विचार करण्यासारख्या गोष्टी आहे हे. असं कोण पण येणार उठणार, चला चला दाखवा तर, आणि नाही दाखवलं तर लोक काही काही बोलत असतात की अरे जा, जात नाही. अरे द्या पंधराशे रुपये आणि चला आमच्या बरोबर, तुम्हाला नेतो आम्ही, ते ते जे प्लॉट आहे ते संपूर्ण डिटेल मध्ये दाखवतो. मंडळी, विचार आणि परामर्श हे घेणं अवघड आहे कोणाकडून पण, पण सत्य डोळ्यांनी बघणं खूप इझी झालेलं आहे. कारण की कागदपत्र, सात बारा, खरेदी खत, ऑनलाईन सगळं काही दिसत असतं इथं, बरोबर ना? बरोबर बोललं का नाही? परामर्श परामर्श आणि विचार करणं हे अवघड आहे का नाही शाहिद भाऊ?
शंभर टक्के लय खूप अवघड आहे.
लोक परामर्श देतात की नको घे, नको घे, नको घे.
सल्लाही चांगला भेटणं खूप गरजेचं आहे.
हा, कोण देत नाही चांगला. आजच्या जगामध्ये कलयुग आहे, सल्ला देत नाही कोण. मंडळी, हे दोन शब्द बोलून शाहिद भाऊ संपू, कारण की व्हिडिओ खूप लांब झालेला आहे.
पण मला एक सांगू वाटतं की जसं तुम्ही बोलले तसं भरपूर लोकांना जागा घ्यायची असते, खरेदी करायची असते, पण जसे ते आपल्या बाजूच्याला पण विचारतात की बाबा चला मला जागा घ्यायची, तुला घ्यायची का, तर बाजूला म्हणतो अरे कुठं लांब जातो एवढा, कशाला जातो, आता काही जागा तिथं रेट वाढणार नाही, भाव वाढणार नाही.
दुसऱ्या व्हिडिओ मध्ये बोलू. हा हा
मित्रांनो, हे चुकी करू नका.
घर तुम्हाला बनवायचं आहे.
बिलकुल बिलकुल असं करू नका म- मंडळी. आणि चला,
पैसे तुमचे आहेत, कुठे लावायचा हा विचार तुमचा आहे, डिसिजन तुमचा आहे, ते तुम्हीच घ्यायचं.
हा. चला मंडळी, हे तुम्हाला जागा खरेदी करायची असेल, साईट बघायची असेल, नंबर व्हिडिओ मध्ये दिलेला आहे. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. हे ऑफिसमध्ये बसलेले, चष्मा लावून बसलेले गृहस्थ जे आहे हे शाहिद पटेल आहे. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.